सप्तशृंग गडावर देवीच्या दर्शनासाठी जात असलेल्या भाविकांचं वाहन पलटी होऊन भीषण अपघात झाला होता. यात 26 जण जखमी झाले होते. शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी जखमींची विचारपूस केली आहे. सर्व जखमींवर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार केले जाणार असून काही भाविकांची लवकरच सुटका केली जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. सकाळी साधारण 9:30 वाजेच्या सुमारास वणी नांदुरी मार्गावरील मोहनदरी फाट्याजवळ हा अपघात झाला होता. वाशिम जिल्ह्याचे मूळ रहिवासी व सध्या NASHIK मध्ये वास्तव्यास असलेले 26 ते 30 भाविक सुप्रो या मालवाहतूक वाहनातून सप्तशृंग गडावर दर्शनासाठी जात होते. त्यावेळी हा अपघात झाला. याच अपघातग्रस्त भाविकांची विचारपूस करण्यासाठी दादा भुसे आज शासकीय रुग्णालयात दाखल झाले होते.
आपल्या NASHIK च्या पाथर्डी फाट्यावर राहणारे वाशिम जिल्ह्यातले काही रहिवासी काही देवाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सप्तशृंगी वणीगडाला जात असताना रस्त्यातच त्यांच्या वाहनाचा दुर्दैवाने अपघात झाला. सुदैवाने खूप मोठं कोण त्या ठिकाणी गंभीर नाही. आत्ताच्या घडीला साधारणपणे एक 26 रुग्ण त्या ठिकाणी लहान मुलं, काही ज्येष्ठ आपल्या NASHIK सिव्हिलमध्ये त्या ठिकाणी ॲडमिट आहेत. त्यांच्यावर शासकीय याच्यातनं उपचार होत आहेत. त्याच्यापैकी बऱ्यापैकी तर मला वाटतं की उद्यालाच बरे होऊन त्यांना डिस्चार्ज त्या ठिकाणी मिळेल आणि उर्वरित पेशंट पण पूर्ण बरे होईपर्यंत या ठिकाणी उपचार त्यांच्यावर केले जाते.
तुषार ढेपले, ATAL NEWS, Nashik.